महाराष्ट्रात जर आपण जर पाहिलं अलीकडे अलीकड फार मुलींमध्ये जे वारकरी संप्रदाय वगैरे व्हायचं किंवा ज्यांचा छंद असतो लहान मुलांचा अलीकडे अलीकड मुलींला काही बाहेर सुद्धा शिक्षणासाठी फार लोक कमी पाठवतात की जय त्या येते पण ही छोटी जी किती सात वर्षाचे आहे कुठलं ते नातपुत नातपुत म्हणून एक शिक्षण संस्था आहे महाराष्ट्रामध्ये आहे कुठला जिल्हा बाळूमावाची संस्था आहे बाळूमावा कुठला आहे जिल्हा सोलापूर जिल्हा सोलापूर आहे तिथली संस्था आहे आणि किती महिने झालेला एक महिना झालाय खूप

त्रिराया ऋत्रिराया सोपान मुक्ता बाई ज्ञान सखया सोपान मुक्ता बाई ज्ञान सखया हर ऋ त्रिरायाृ त्रिराया सोपान मुक्ता बाई ज्ञान सखया अजून अजून काय येत तुला सुंदर ते ध्यान उभे विठे करकटावरी ठेवणी तुलसी हर गळा कास पितम आवडे नंतर हे ध्यान किती महिने झाले फक्त एक महिने झाले वयानी पाहिले तर सात वर्ष म्हणजे ग्रामीण भागातली सातच वर्षाची आणि खूप छान म्हणते हे जे बाळूबा म्हणजे काही संस्था आहे खूप छान वगैरे शिकवतात बरं सकाळी किती वाजता उठवते तुला तिथं मॉर्निंग मध्ये मॉर्निंग का पाच वाजता पाच वाजता उठल पाच वाजता उठल्यावर काय काय करतात आगो पाणी ओके okay, पुढं अजून पुढं ब्रश ते करते ब्रश ते त्यानंतर व्यायाम करतात योगा व्यायाम आणि जेवणाचं काय असतं सकाळ सकाळ पोहे भात पोहे भात असतो आणि दुपारच्या जेवणामध्ये काय असतं वरम भात वरम संध्याकाळी संध्याकाळीच वरमभात आणि शिक शिकवतात कधी आपल्याला शाळामध्ये शाळा असते ना थोडीफार लिहला वाचायला वगैरे शिकवतात ते कधी शिकवतात आधी ना डॉक्टर ते जनगण म्हणायचं लगेच लगेच म्हणतात म्हणजे किती वाजता काही टायमिंग सांगतात तुला नऊ दहा वाजता काही आणि संध्याकाळी किती वाजता झोपतात दहा वाजता दहा वाजता झोपतात बरोबर आणि किती मुली तुझ्यासारख्या तिथं एकच आहे एकच मुलगी नाही नाही ग्रुपमध्ये किती चव्या ग्रुपमध्ये शंभर आहेत का बर आता मुलांसाठी वेगळे आहे का मुलींसाठी पण वेगळे सेप्रे, आहे का मुलांसाठी सेपरेट सेपरेट मुलांसाठी सेपरेट आणि मुलींसाठी बरं तुला छान वाटतं का तिथं शिकायला तिथं कोणी मारतं किंवा खोळून वगैरे कोणी बोलतं का असं काही नाही ना तुला जायला आवडेल पुन्हा याचे <laughs> काय व्हिडिओ मी टाकणार आहे मग सोशल मीडियावर पा पाहण्यासाठी खा खूप छान म्हणते एका महिन्यामध्ये एवढं शिकणं सात वर्षाच्या मुलीला फार विशेष आहे म्हणजे चाष्टा नाही आहे की एक महिन्याची एवढं वगैरे घेणं तुला माझ्याकडून तुला बक्षीस देणार मी तुला